सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथे भारतातील पहिली समुद्रतळ स्वच्छता मोहीम सत्तावीस नोव्हेंबर रोजी संपन्न झाली. Vanshakti, Fisheries Survey of India, Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ, नीलक्रांती संस्था यांचे आयोजन तर मालवण नगरपरिषद, Youth Beats for Environment Maritime Board, Malvan पर्यटन समूह, श्रमिक मच्छीमार कांदळवन विभाग यांच्या एकत्रित सहयोगाने ही स मोहीम संपन्न झाली. या कार्यक्रमात स्थानिक स्वयंसेवक, पर्यावरणवादी आणि सागर तज्ज्ञांच्या सामूहिक प्रयत्नांमुळे समुद्रतळातून दोनशे पन्नास किलोग्रॅमपेक्षा जास्त जैव विघटनशील नसलेला कचरा काढण्यात आला. सागरी परिसंस्थांच्या आरोग्यास धोका निर्माण करणाऱ्या प्लास्टिक प्रदूषण आणि इतर कचरा सामुग्रीच्या वाढत्या धोक्याचा सामना करण्यावर या मोहिमेत लक्ष केंद्रित केले गेले. स्कुबा डायव्हर्सच्या पथकांनी पाण्याच्या पृष्ठभागाखालील प्लास्टिक, मासेमारीच्या जाळ्या, बाटल्या आणि कालांतराने जमा झालेले इतर हानिकारक अवशेष गोळा केले. समुद्र जैवविविधता आणि स्वच्छ किनाऱ्यांसाठी ओळखल्या जाणाऱ्या सिंधुदुर्गमधील या सागरी परिसंस्थेचे संरक्षण करण्याच्या उपक्रमांचे ही स्वच्छता मोहीम अत्यंत महत्त्वाची आहे. या कार्यक्रमाबद्दल बोलताना वनशक्तीचे संचालक श्री स्टॅलिन दयानंद यांनी सांगितले की सागरी अधिवासांचे जतन करणे आणि प्लास्टिक प्रदूषणाच्या धोक्यांविषयी जागरूकता वाढवणे या दोन्हींच्या महत्त्वावर भर दिला पाहिजे. यामुळे देशभरातील अनेक संस्थांना आणि संघटनांना प्रेरणा मिळेल, असेही यावेळी वनशक्तीचे दयानंद स्टॅलिन यांनी सांगितले. यावेळी वरिष्ठ मत्स्यकी संशोधक एफ एस आय अशोक कदम, मत्स्य अधिकारी रवींद्र मालवणकर, रोहित सावंत, जयवंत हजारे, प्रमोद माने, नीलक्रांती संस्थेचे रविकिरण तोरसकर, रुपेश प्रभू तसेच श्रमिकार मच्छीमार संघाचे पृथ्वीराज उर्फ बाबी जोगी, मातृत्व आधार फाउंडेशनचे हरीश उर्फ दादा वेंगुर्लेकर, सौरभ ताम्हणकर, युथ बीट्स फॉर एन्व्हायरमेंटच्या कुमारी मेघल डिसोजा, स्वाती पारकर, दर्शन वेंगुर्लेकर व इतर मान्यवर, स्वयंसेवक, नागरिक उपस्थित होते. या मोहिमेत जगदीश तोडणकर, सुजित मोंडकर, नुपूर तारी, भूषण जुवाटकर, जितेंद्र शिरसेकर, राजू मोरजकर, वसंत येरम, रोहित सावंत, रुपेश प्रभू यांनी स्कुबा डायव्हिंग योगदान दिले. सागरतळ स्वच्छता मोहीम ही मासेमारी व पर्यटन दृष्ट्या आवश्यक असून भविष्यात अशा प्रकारच्या मोहिमांना सर्वतोपरी सहकार्य करायचे आवाहन उपस्थित मान्यवरांनी केले.